नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भारतीय अंतराळ स्टार्टअप स्कायरूटच्या इन्फिनिटी कॅम्पसचं दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उद्घाटन करण्यात येत आहे. पंतप्रधान स्कायरूटच्या पहिल्या ऑर्बिटल रॉकेट विक्रम 1चं अनावरणही याप्रसंगी करणार आहेत. स्कायरूट ही देशातली प्रमुख खासगी अंतराळ कंपनी आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून ओडिशा आणि उत्तर प्रदेशच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. आज भुवनेश्वर इथे ओडिशा विधानसभेच्या सदस्यांना त्या संबोधित करतील. उद्या लखनौ इथे ब्रह्मकुमारींच्या 2025-26च्या कार्यक्रमाला राष्ट्रपती उपस्थित राहणार आहेत. तसंच भारत स्काउट्स अँड गाईड्सच्या हीरक महोत्सवी समारंभाच्या समारोप सोहळ्याला उपस्थित राहून संबोधित करणार आहेत. संविधान दिनी पॅरिसमधील युनेस्को मुख्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धपुतळ्याचं अनावरण झाल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आनंद व्यक्त केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान निर्मितीतील भूमिकेला ही योग्य आदरांजली असल्याचं पंतप्रधानांनी समाजमाध्यमावरील संदेशात म्हटलं आहे. यावर्षीच्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळावा आयआयटीएफचा आज समारोप होत आहे. 14 नोव्हेंबरपासून नवी दिल्लीत भारत मंडपम इथे सुरू झालेल्या या जागतिक व्यापार मेळाव्यात देशाची समृद्धता आणि विविधतेचं प्रदर्शन करण्यात आलं. महाराष्ट्रासह बिहार, राजस्थान आणि उत्तर प्रदेश सरकारांनी या उपक्रमात सहभाग घेतला, तर झारखंडनं विशेष सहभाग नोंदवला. या मेळाव्यात सरकार, उद्योग आणि आंतरराष्ट्रीय प्रदर्शकांमध्ये समन्वय, प्रौद्योगिकी आणि सांस्कृतिक देवाणघेवाण यासाठी जागतिक व्यासपीठावर भारताचं प्रतिनिधित्व ही विशेष बाब ठरली. या मेळाव्यात ग्रामीण विकास मंत्रालयाच्या वतीनं सरस या उपक्रमाअंतर्गत ग्रामीण भागातील महिलांनी आपली कला आणि हस्तकलेचं प्रदर्शन करत या कलेला जागतिक पटलावर एक ओळख निर्माण करून दिली. जळगाव जिल्ह्यातील यावल इथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात आयोजित प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांना कालपासून सुरुवात झाली. आदिवासी विद्यार्थ्यांना क्रीडा आणि शिक्षण या दोन्ही क्षेत्रात प्रगती करण्यासाठी उपलब्ध असलेल्या संधींचा लाभ घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी उद्घाटनावेळी केलं. क्रीडा हा केवळ खेळ नसून शिस्त, संघभावना आणि आत्मविश्वास वाढवणारी जीवनशैली असल्याचं ते म्हणाले. संविधान दिनाचं औचित्य साधत लातूर जिल्हा वकील मंडळ आणि शहरातील विविध 11 संस्थांनी एकत्र येत लातूर रक्तदान महोत्सव 2025चं काल आयोजन केलं. या महोत्सवात 602 रक्तपिशव्यांचं मोठं संकलन झालं. अशा पद्धतीच्या सामाजिक उपक्रमांची समाजाला गरज असल्याचं मत जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी यावेळी व्यक्त केलं.
राज्यातील महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादीवर हरकती आणि सूचना दाखल करणं तसंच अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध करण्याला मुदतवाढ देण्यात आली आहे. यानुसार प्रारूप मतदार यादीवर हरकती आणि सूचना दाखल करण्याची अंतिम मुदत आज 27 नोव्हेंबर ऐवजी 3 डिसेंबर, तर हरकतींवर निर्णय घेऊन प्रभागनिहाय अंतिम मतदार याद्या अधिप्रमाणित करून प्रसिद्ध करण्याची मुदत 5 डिसेंबर ऐवजी 10 डिसेंबर अशी करण्यात आली आहे. मतदान केंद्रांच्या ठिकाणांची यादी प्रसिद्ध करण्याची मुदत 8 डिसेंबर ऐवजी 15 डिसेंबर आणि मतदान केंद्र निहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्याची मुदत 12 डिसेंबर ऐवजी 22 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. नांदेड इथले कवी आणि गझलकार बापू दासरी यांची लोकबिरादरी प्रकल्प हेमलकसा इथं होणाऱ्या पाचव्या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. या साहित्य संमेलनाचं उद्घाटन समाजसेवक प्रकाश आमटे यांच्या हस्ते होणार आहे. स्वागताध्यक्ष सरोज अंदनकर यांनी ही माहिती दिली. बालाजी सरोज भावकाव्य साहित्य प्रतिष्ठान नागपूरच्या वतीनं 13 आणि 14 डिसेंबर रोजी हे 2 दिवसीय साहित्य संमेलन हेमलकसा इथे होणार आहे. या साहित्य संमेलनात विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक साहित्यिक सहभागी होत आहेत. नाशिक इथे नियोजित कुंभमेळ्यासाठी बोधचिन्ह स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धेतील विजेत्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे अनुक्रमे 3, 2 आणि 1 लाख रुपयांच्या पारितोषिकांसह प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी 20 डिसेंबर 2025 पर्यंत प्रवेशिका पाठवण्याचं आवाहन प्राधिकरणाचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र दुपारी 1 वाजता.